शौर्य सामाजिक संघटना महाराष्ट्र नवनिर्माण सेना सीवूड्स अध्यक्ष अमोल आयवळे यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश मैदान, सेक्टर 48, सीवूड्स येथे अलौकिक, मनाला स्पर्श करणारा, भक्तिरस समाधान अनुभव देणारा सुप्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. पुरुषोत्तम दादा पाटील महाराज यांचा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमन श्री एकदंता, नमन श्री एकदंता, एकपणे तुची आता, एकी दावीसी अनेकता परी एकात्मता न मोडे. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विठ्ठल. आशीर्वाद तया जाती, आशीर्वाद तया जाती, आवडी चित्ती देवाची, कल्याण ते असो क्षेम, वाढो प्रेम आगळे. भक्ती भाग्य गाठी धन, भक्ती भाग्य गाठी धन, त्या नमन जीवासी, कल्याण ते असो क्षेम, वाढो प्रेम आगळे. तुका म्हणे हरीचे दास, तुका म्हणे हरीचे दास, तेथे आस सकळ, कल्याण ते असो क्षेम, वाढो प्रेम आगळे. निवृत्ती ज्ञानदेव
हरे हरे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
सर्व
बापा
रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव.
आदरणीय अमोल भाऊ आयवळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा कीर्तन सोहळा, कीर्तन सोहळ्याच्या माध्यमातून ज्ञानदान आणि भोजन प्रसादाच्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्या निमित्ताने हे कीर्तन पुष्प या ठिकाणी कीर्तन पुष्प गुंफण्यासाठी मला अमोल भाऊंच्या मित्रपरिवाराने आणि विशेष करून आदरणीय गजानन भाऊ यांनी आमंत्रित केलं. त्यामुळे आपल्या सर्वांचे दर्शनाचा योग मला माझ्या जीवनामध्ये आला. मी सुरुवातीला सांगितलं, गजानन भाऊ मैदान पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे इतकी लोक अमोल भाऊंवर प्रेम करणारी आहेत, तुमच्यावर प्रेम करणारी आहेत आणि तुमच्या उपस्थितीतून यांच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव मला होते. असं म्हटलं जातं की प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ असतो तो खरा श्रीमंत असतो. दिव्याने दिवा लावला की दिव्यांचे एक दीपमाळ तयार होते, फुलाला फुल जोडलं की फुलांचे एक फुलमाळ तयार होते, तसं माणसाने माणूस जोडला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. अमोल भाऊंनी जे माणुसकीचं नातं तयार केलं त्याचं दर्शन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमधून मला नक्कीच घडत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून अमोल भाऊंना अभिष्ट चिंतनाच्या आपण शुभेच्छा द्यायच्या. आणि मी करा हातवर. मी पंढरीनाथ भगवान की म्हणून तुम्ही सर्वांनी जय म्हणायचा. आवाज आवाज, तुम्हाला सर्वांना पांडुरंगाची शपथ आहे. हा, हातवर करा. अजून दोन चार जणांनी हातवर नाही केले, करा हातवर सगळ्यांनी. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, जय श्रीराम, जय जय श्रीराम. येळकोट येळकोट, ज्योतिबाच्या नावानं. चला खाली.
शौर्य सामाजिक संघटना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महिला सेना, विद्यार्थी सेना, महाराष्ट्र सैनिक तसेच सर्व मान्यवर कार्यकर्ते हे अमोल ऐवळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच विविध पक्षातील राजकीय सामाजिक मंडळी यावेळी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते.
खरं तर आज हा वाढदिवसाचा निमित्त आम्ही कीर्तन आयोजन केलं होतं. पुरुषोत्तम पाटील महाराज यांचं आता कीर्तन झालं आणि खरंच म्हणजे मला जे माझं लोकांवरती प्रेम आहे, म्हणजे मी गेली 10 वर्ष जो विभागामध्ये काम करतोय त्याची मला आज खरं तर पोच पावती मिळाली. आज ही झालेली माझ्यावरती शुभेच्छा वर्षा असेल किंवा माझ्यासाठी जीवाला जीव देणारे लोक असतील, मग काय एका शब्दासाठी आलेली ही सगळे माझे मित्र परिवार असेल, त्या सगळ्यांनी मला ही माझ्या कामाची पोच पावती दिली मला असं वाटतं. आणि मी खरंच सगळ्यांचा खूप आभारी आहे. या माझ्यासाठी वेळात वेळ काढून सगळे शुभेच्छा देण्यासाठी आली, त्या मी खरंच सगळ्यांचा आभारी आहे.
सर, सकाळपासून अनेक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात आलेले आहेत. नेमकं काय सर?
आपण बघत असाल की आम्ही स्वच्छता मोहीम घेतली होती. त्यानंतर जे मतदान कार्ड आहेत त्या लोकांचे कार्ड मिळालेले नाहीत किंवा ज्यांनी आपल्या नोंदणी केली त्यांचं आम्ही कार्ड वाटप केलं आहे. तसेच आम्ही डोळे तपासणीचं शिबिर ठेवलं होतं आणि त्यानंतर आम्ही आता कीर्तनाचं काम ठेवलं होतं. त्याला कीर्तनाचं काम झाल्यानंतर आम्ही स्नेहभोजन सगळ्यांसाठी महाप्रसाद ठेवलं आहे. असं दिवसभर आमचं हे काम सुरू आहे.
कीर्तनाच्या माध्यमातून प्रत्येक घरात जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या मनपा निवडणुकीसाठी ही पोचपावती असेल.
खरं तर हे सगळं तसं बघायला गेलं तर माझ्या घरात ना कोणी राजकारणी आहे ना मी राजकारणात आहे. मी एक समाज कार्यात आलो, एक एक काम करत गेलो, लोक जोडत गेली आणि माझी कुठली इच्छा नगरपालिका किंवा महानगरपालिका उभा राहायची नव्हती किंवा ते का बघून कधी वेळापुढे काम केलं नव्हतं. तसं असतं तर मागं इलेक्शन झालं नाही त्यावेळेस मी ऑफिस बंद करून बसलो असतो. पण जे लोकांची इच्छा आहे, म्हणजे लोकांची असा आवाज येतो की आम्हाला तुम्हाला एकदा मतदान करायचं आहे, आम्हाला मतदान करायचं आहे. त्यामुळं लोकांसाठी किंवा इथलं जे सीवूड्स असेल, ज्या सीवूड्स मला मी काही नसताना म्हणजे अवघ्या मी 60 रुपये घेऊन एका मित्राकडे सीवूडला राहायला आलो होतो. ह्या सीवूड्स मला आज भरभरून दिलंय. म्हणजे मला सांगता येत नाही किंवा मोजता येत नाही एवढं मला भरभरून दिलंय. त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी मला उभा केलंय, तर मी महानगरपालिका निवडणूक लढू शकतो.